तीनशे रुपये किलो हो, तीनशे वीस रुपये किलो आहे. केशरी निपाणी लांब असते ना ती ओरिजिनल, त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि मसाले बनवा. हा हा हे ओळखू शकता किती
हिरवा डेट असेल तर त्याने ओळखू शकतो आपण. आतला भाग हा लाल असला पाहिजे.
तुम्हाला दिसणार, कुट्टाला वाचताना सर्व दिसणार.
हे दालचिनी हजार रुपयामध्ये चार किलो मसाला मिळतोय.
हा पंधरा रुपये तोडा.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी कॉमेंट केल्या होत्या की लालबागचं मसाला मार्केट जेव्हा दाखवतोस तेव्हा मसाल्यांचे मिरच्यांचे भाव सुद्धा सांग. तर आज मी पुन्हा एकदा आलो आहे लालबागच्या मसाला मार्केटमध्ये, चिवडा गल्लीमध्ये विश्वास मसाला केंद्र या दुकानामध्ये आज व्हिजिट करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला मिरच्यांचे भाव, गरम मसाल्यांचे भाव सर्व विथ प्राइजेस सांगणार आहोत. आणि यावर्षी मिरच्यासुद्धा स्वस्त आहे आणि लवकरात लवकर या. आणि इकडे एकाच दुकानामध्ये कांडप सुद्धा आहे, म्हणजे एकाच जागी तुम्हाला सर्व मसाले बनवून मिळतील. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्या मिरच्यांचा काय भाव चाललाय. Let's go. इकडे येण्यासाठी आहे ना लालबागची प्रसिद्ध अशी ही चिवडा गल्ली आहे, बघू शकता खूप जुनी ही चिवडा गल्ली आहे. इकडे आल्यानंतर तुम्हाला इथे न्यू हनुमान थिएटर कार्यालय आहे, इथे दर्गा सुद्धा आहे आणि एकदम दर्ग्याच्या ऑपोजिटला या दादांचं दुकान विश्वास मसाले केंद्र. अजून एक लँडमार्क सांगायचं म्हटलं ना तर लालबागचा आपला प्रसिद्ध लालबागचा आराध्य दैवत जिथे बसतं तिथेच हे हनुमानाचं मंदिर आहे, हे पाहू शकता. आणि तिथनंच तुम्हाला या साईडला गेल्यानंतर आपल्याला दुकान भेटतंय. तर मोठा देव आहे इकडे बघा, लालबागचा राजाचा हा प्रसिद्ध आहे बघा इकडे, आणि हे मंदिर आहे बघू शकता.
नमस्कार, हे फार जुनं दुकान आहे. म्हणजे लालबागमध्ये कुठे डंक नव्हते, ते पहिले डंक मसाला धंदा पूर्वी पूर्वीपासून आमचा आहे.
अच्छा
पहिले आमचे वडील करायचे, आता चाळीस वर्षापासून मी करतो आहे. माझ्याबरोबर माझा मुलगा पण करतो आहे.
नमस्कार.
हां, तर हे संपूर्ण आम्ही स्वतः मसाले बनवतो, स्वतः विकतो. परत गिऱ्हाईक येतात त्यांना आम्ही मसाले बनवून देतो त्यांच्या पद्धतीने.
अच्छा,
एक मालवणी मसाला म्हणा, संडे मसाले म्हणा, गरम मसाला म्हणा.
किती वर्ष झाली दादा आपल्या या दुकानाला?
आपल्या मसाल्या आम्हाला एक साठ वर्षे, पन्नास ते साठ वर्ष होऊन गेलेली आहेत.
अरे वा, म्हणजे हा
हां, आमच्याकडे माल पण चांगला भेटतो. मसाला, मिरच्या, गरम मसाल्याचा एक नंबर आहे सर्व. आणि कुठून वगैरे कुठून भाजून कुठून व्यवस्थित मिळतो.
बरोबर, म्हणजे एकाच जागी आपलं सर्व काम होईल.
सर्व वस्तू एकाच जागी तुम्हाला सर्व भेटणार.
वा,
तुम्हाला कुठे जायची गरज नाही. तुम्ही बसून राहायचं, तुमच्या हातात मसाला आणून देणार.
अच्छा, मग या वर्षी मिरच्यांचे भाव खूप कमी आहे.
हां, ह्या वर्षी मिरचीचे भाव इतके कमी आहेत की गेल्या वर्षी खूप होते, पण ह्या वर्षी इतके कमी झाले आहेत की ते अर्धे झालेत.
अच्छा अच्छा,
त्याचा तुम्ही फायदा घ्या आणि मसाले बनवा, तुमचा फायदा होईल.
हा
आणि आमच्याकडे कुठल्यावर तुम्हाला कुटायला कन्सेशन मिळणार.
हा,
आमच्याकडनं जे माल विकत घेतात त्यांच्याकडनं आम्ही कुटायचे पैसे कमी घेतो आणि त्यांना नंबर लावायची गरज नाही.
डिस्काउंट देता.
त्यांच्यासाठी आम्ही वेगळी मशीन ठेवलेली आहे, पटकन मसाला कुटून देतो आम्ही.
हम्म. अच्छा, मग यावर्षी आता मिरच्यांचे भाव काय चालले ते आपण बघूया.
तुमच्याकडे काश्मीरी आहे, हा कलर यासाठी चवीसाठी चांगला यासाठी.
काश्मीरी मिरची कलरसाठी, तरीसाठी.
आणि ही नवीन मिरची आहे, ह्या वर्षीची मिरची आहे.
अच्छा, या वर्षीची आहे का?
आणि हिचा भाव आहे साडेपाचशे रुपये किलो.
हा,
यावेळी मागच्या वेळी ही आठशे रुपये किलो होती, यावेळी आम्ही साडेपाचशे रुपये किलोने विकतोय.
अच्छा, ही हा हा, अच्छा, आता हीचा भाव चाललाय साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये. आणि ही ओरिजिनल आहे.
आणि ही या वर्षीची ही तुम्ही कशी ओळखली?
हे बघा, यातमध्ये ना तोडलं ना ते देठ लाल असतो हा आतला, ते त्याने ओळखते की ओरिजिनल
हा, अच्छा, याने ओळखता येते की. हा हा, अच्छा, आणि हिरव्या डेटनी पण ओळखता येते ना?
हिरव्या देठनी ओळखते तो. हिरवा देठ असतो हा बघा, हा हिरवा देठ.
बघा, हा, या हिरवा डेट असेल तर त्याने ओळखू शकतो आपण की या वर्षीची आहे म्हणजे.
हां, हे ओळखू शकता की ती नवीन मिरची म्हणून.
ओके.
आणि हे असे बघा
अच्छा, याने ओळखता येते.
ओळखता येतं.
वा. किंवा बहुतेक दुकानदार असे जुना माल देतात, त्यासाठी ही एक ट्रिक आहे.
ही म्हणजे हा,
अच्छा, आणि मग नंतर आपण पुढच्या मिरचीकडे येऊया.
ही अनिगिरी बेडगी, या बेडगी ही पण ही चारशे तीस रुपये.
अन्यगिरी बेडगी. अच्छा, याचा काय भाव चाललाय दादा? चारशे तीस रुपये.
हां, ही पण भाग होती, आता स्वस्त झाली.
अच्छा अच्छा, आता स्वस्त झाले.
हां हां, ही पण एकदम ओरिजिनल बघायची असेल तर इथं
हां.
असं हे बघायचं, लाल असा आतला भाग.
अच्छा, आतला भाग हा लाल असला पाहिजे.
सीझन डे येतो, गोंडल मिरची येते, पण त्या मिरच्या वापरल्यामुळे तुमचा मसाला हा कलर राहत नाही, यांचा दोन तीन महिन्यात का कलर उतरून जातो, त्यामुळे आहे फिकट, त्यामुळे आम्ही त्या मिरच्या ठेवतच नाही.
अच्छा अच्छा अच्छा, फिकट होतो.
आमच्या ते प्युअर माल विकला जातो की हा एक दीड वर्ष हा कलर राहणार मिरच्या, मसाला तुमचा चांगला राहणार.
अच्छा, हा. अच्छा, मग हीच खासियत आहे आपल्या लालबाग मसाला मार्केटची की इथे जो माल मिळतो तो दर्जेदार असतो.
हेच खासियत फक्त आम्ही आम्ही माल प्युअर विकतो.
ते दादा lavangimirchi आहे.
ही तिखट मिरची lavangimirchi आहे, ही आंध्र प्रदेशमधून येते.
अच्छा, ही आंध्र प्रदेशहून.
तुमच्याकडे प्युअर प्युअर एक नंबर माल, त्याचे आम्ही डेट काढलेले आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे आपण जो भाव आता सांगताय ते सगळे डेट काढलेले भाव आहे.
ही तिखट मिरची म्हणून डेट काढलेले सगळे आहे.
अच्छा, मग याचा भाव काय चाललाय आता?
याचा भाव तीनशे वीस रुपये किलो आहे.
तीनशे वीस रुपये किलो आहे.
हां
आणि दादा बऱ्याचदा आपण दुकानामध्ये पाहतो की वरती माल आहे ना दिसायला छान दिसतो आणि आतमध्ये खाली आहे ना कचरा असतो.
हां, नाही नाही, आम्ही काय मिरची देताना गिऱ्हाईकाला आम्ही मिरची देताना पुढची मिरची अशी प्लास्टिक थैलीमध्ये टाकून देतो, ते पूर्ण दिसते.
तर हा, अच्छा, म्हणजे डोळ्यात देखत देतात.
हां, आम्ही टप टप पण ठेवलेत, त्या टपात ठेवतो, टप घेऊन टपात मसाला घेऊन मग तो भाजतो आणि कुटतो, ते संपूर्ण जवळ दिसणार ती प्रोसिजर कशी ते.
हा हा, अच्छा, हा, म्हणजे ट्रान्सपरन्सी आहे, म्हणजे कोणत्या प्रकारची फसवणूक होत नाही,
हां, फसवणूक नाही, तुम्हाला दिसणार कुटताना भाजताना सर्व दिसणार, समजा तुमच्यासमोर सगळं होणार.
सर्व दिसणार डोळ्यात देखत. वा वा.
हां, ही पांढरी मिरची आहे.
आणि त्यानंतर आता ही कोणती मिरची आहे? पांडी मिरची, गुंटूर, सनम याचे वेगवेगळे नाव आहेत, बरोबर.
हां हां,
आणि याचा काय भाव चाललाय?
तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये. तीनशे रुपये किलो आहे. तर आता भाव जो आहे तो कमी जास्त होणार आहे की
हां, होत जातो. मागच्या वर्षी यांचे भाव डबल होते, यावर्षी कमी झाले.
डबल होते? अच्छा,
अजून कमी पण होऊ शकतात, वाढू शकतो, पण शक्यतो आता वाढणार नाही.
वाढू पण शकतो. हा हा, स्टेबल आहे.
आता मसाला असं स्टेबल आहे.
अच्छा,
आणि आता जो मसाला तुमचा तो तीन हजार रुपये करायचा व्हायचा, तो अडीच हजार रुपये होतो, पाचशे रुपयांचा असतात तुमचे.
हा. हे जे मिरच्या आहेत हे सगळे वाळवलेले आहेत,
वाळवले आम्ही सर्व मिरच्या वाळून डेट काढून वाळवलेले आहेत,
डेट काढून वाळवले. आणि इथे आपल्याकडे सगळे डेट काढलेलेच मिळतात, डेट काढलेलेच मिळतात.
डेट काढायला.
आणि दादा संकेश्वरीचा काय भाव चालला?
संकेश्वरी निपाणी.
संकेश्वरी निपाणी.
हां, ही ही ओरिजिनल अशी लांब असते ना, ती ओरिजिनल अशी एवढी अशी हां हां, आणि जे शॉर्टकट शॉर्ट असतात ना त्या ओरिजिनल असतात.
अच्छा, ही ओरिजिनल वाली आहे. हा, अच्छा, हा, एवढी हाता एवढी लांब असते ना. हम्म हम्म. रेलिश, रेलिश याच्या नावावरती विकली जाते ना रेलिश.
रिलीज रिलीज. हां,
अच्छा, आणि याचा भाव काय चाललाय संकेश्वरीचा?
याचा आता भाव आमच्याकडे सध्या पंधराशे रुपये आहे एक किलो किलो,
हा, पंधराशे रुपये किलो. अच्छा अच्छा, कमी जास्त करून देता.
पण आम्ही कमी जास्ती करून देतो,
वा.
कारण हे जास्ती काय चव येते आहे या बडीशी जास्ती टाकलं ना चव चांगली येत हाती, आम्हाला मला यूज होते ती.
हा, मालवणी मसाल्यामध्ये सर्वात जास्त यूज होते, बरोबर.
आणि ही खूप हलकी असते ना दादा, असा हातात घेतल्यावर तुटते ना?
हां, आता एकदम तुम्हाला अशी तुटणार लगेच. हे बघा, ही जे वर खासियत असते.
हा, ही बघा, वा, ही खासियत आहे बघा. अशा प्रकारे तुम्ही ओळखू शकता. आपण जे मार्केटमध्ये तुम्ही बऱ्याच जागी तुम्हाला संकेश्वरी म्हणून रेलिश दिली जाते आणि रेलिश जी ह्याच्या जागेवर दिली जाते त्याचा भाव क- किती असतो दादा?
चारशे काय पाचशे हा, पाचशे म्हणजे गिऱ्हाईकाला फक्त ती ओळखता आली पाहिजे की ही ही गाय अस- असं खरी आहे की कशी आहे.
अच्छा, तीनशे चारशे पाचशे असं ओळखता आली पाहिजे. अच्छा, हा
आमच्याकडे सगळं माल हा ओरिजिनल आहे, आम्ही त्या ते तेच विकतो.
बरोबर. म्हणजे तुम्ही असं काही प्रकार ठेवलेच नाहीये, जे ठेवलंय ते ऑथेंटिक ठेवलंय.
हां, समोर सगळं सो सगळं समोर आहे, समोर आहे तुमच्या तुमच्या समोर सगळं काढणार, तुम्ही असं कुठायला द्यायला भाजायला द्यायला बस.
माझं समीर सुनील काळे. आता जसं माझ्या वडिलांनी सांगितलं की मिरच्यांबद्दल त्यांनी सर्व, मी तुम्हाला सगळं गरम मसाल्यांबद्दल सांगतो.
अच्छा, हा, अच्छा,
आता हे तुम्ही इथे बघू शकता, हे इंदोरी धने आहे.
हा हा,
हे पूर्ण असे हिरवे असतात, सर्व क्लीन असतं ते. हे तुम्ही असे दिसते, ह्याच्यावरचे डेट असतात ना छोटे छोटे, हे बघा, सो हे काढलेले आहेत.
अच्छा, हा हा हा
ही सेलमची हळद तोडली तोडली अशी बघा, पूर्ण लालसर असते.
हा हा, डार्क आहे. पण गरम मसाले पाहूया.
हम्म.
तर गरम मसाल्यामध्ये ही मसाला वेलची आहे ना दादा?
हो, आता ही बघा, ही पूर्ण अशी मसाला वेलची पूर्ण भरलेली आहे.
अच्छा अच्छा, यात हे बघायचं म्हणजे ही भरलेली आहे की नाही.
आतमधून तुम्ही अशी बघू शकता. हा, याचा गर बघा, पूर्ण भरलेला आहे.
अच्छा,
इतर ठिकाणी इतकी भरलेली नसते, छोटी असते.
हा, करेक्ट. अच्छा, हे वैशिष्ट्य आहे याचं.
हा, हे बघा, हे चक्री फुल, शहाजिरा, हा जी अक्कास आहे गोटा बोलतो आपण.
अच्छा,
ही पूर्ण अखंड आहे बघा, तुटलेली नाही आहे.
हा,
ही दालचिनी श्रीलंकाची आहे.
अच्छा, श्रीलंकन ज- दालचिनी.
हा, दालचिनी. परत हे बघा, ह्याच्यात पूर्ण त्रिफळामध्ये पूर्ण दाणे नाहीत, पूर्ण साफ केले, क्लीन केले.
अच्छा, हा, त्रिफळ आहे. हा, बिया वगैरे नाही आहे, क्लीन केलेले. अच्छा, म्हणजे एवढ्या प्रकारचे गरम मसाले त्यामध्ये वापरले जातात.
हा, हे जायफळ आहे. जायफळ तुम्ही बघू शकता, सेट टपोरी आहेत, मोठे मोठे आहेत पूर्ण.
हा, बरोबर.
तर खसखस पण कधी मार्केटमध्ये ना मिक्स असतं, पण ते आम्ही कसं ओळखतो, ह्याच्यात ना वरी मिक्स असते.
अच्छा अच्छा
आता हे जेव्हा आम्ही तेलात टाकतो, जेव्हा आपण माल येतो तेलात टाकतो ना, तेव्हा ते तडतडतं, त्याच्यानी समज हे मिक्स आहे की नाही.
अच्छा अच्छा. पण व्ह्युअर्स लोक नेहमी विचारत असतात की मिरच्यांचे भाव तुम्ही सांगितले, गरम मसाल्याचे भाव सांगा.
हा,
तर दादा, गरम मसाल्याचे भाव काय चालले आता तोळ्यानुसार?
आता मसाला वेलचीच्या तोळ्याचा भाव,
पस्तीस रुपये,
पस्तीस.
चक्री फूल पूर्ण अख्खं, लाल फूल,
तीस रुपये, हा तीस रुपये तोळा, साठ रुपये तोळा, हा पंधरा रुपये तोळा, वीस रुपये तोळा, अठरा रुपये तोळा, हा बारा रुपये तोळा,
जायपत्री, आपले हे दालचिनी ना, त्रिफळा, परत लवंग, मिरी, आपलं परत कबाब चिनी.
तीस रुपये तोळा.
ह्याला इंग्लिशमध्ये ऑल स्पायसेस पण म्हटलं जातं.
अच्छा
बडीशेप आपली, परत
हा बडीशेप वीस रुपये पन्नास ग्राम आहे.
अच्छा.
नाकेश्वर, नाकेश्वर परत
हा चाळीस रुपये तोळा. हा राई वीस रुपये शंभर ग्राम.
की मालवणी मसाला जर एक किलो बनवायचा असेल, पाच किलो बनवायचा असेल, घाटावरचा मसाला बनवायचा असेल तर किती खर्च येईल?
आता मालवणी मसाला तुम्हाला जर एक किलो मिरचीचा घेतला, मग एक किलो मिरचीमध्ये तुमचा दोन किलोपर्यंत मसाला होतो. त्या मसाला मालवणी मसाल्यामध्ये तीन तीन प्रकारच्या मिरच्या, चोवीस प्रकारचे गरम मसाले जातात आणि भाजून कुटून सगळे मिरची साहित्य घेऊन ते सतराशे पर्यंत पूर्ण खर्च होतो.
अच्छा अच्छा.
चांगल्या प्रकारचा उत्तम मसाला होऊन जातो.
मालवणी मसाल्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात?
आता मालवणी मसाल्यामध्ये जर तुम्ही घेतलं जाईल काश्मीरी, बेडगी, लवंगी, काय काय जण पांडी टाकतात, या तीन प्रकारच्या मिरच्या झाल्या.
तिखट कमी पाहिजे, जास्त पाहिजे त्याप्रमाणे, आणि एक संकेश्वरी एक जाते.
हा, त्याप्रमाणे संकेश्वरी निपाणी ती टाकली जाते त्यांच्याप्रमाणे.
बरोबर बरोबर. घाटी मसाल्याचा काय खर्च येईल?
आता घाटी मसाला जर तुम्ही एक किलो मिरचीचा पूर्ण बनवाल तो साडेतीन किलोपर्यंत जातो.
अच्छा,
त्याचं पूर्ण साहित्य पकडून त्यात, कारण की कांदा खोबरं ते सर्व जातं, वाढतो तो.
हा, म्हणून तो वाढतो. बरोबर.
आता एक किलो मिरचीचा फक्त तो तीन साडेतीन किलोपर्यंत मिरची, आणि तसंच ते भाजून कुटून सगळं झालं तो दोन हजारपर्यंत तुम्हाला पूर्ण खर्च होतो.
अच्छा, हजार रुपयामध्ये चार किलो मसाला मिळतोय. तर असं बऱ्याच आपण video सोशल मीडियावर पाहत होतो, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
हम्म. चार किलोचा मसाला भेटतोय तो तुमच्या पोटात गेले तुम्हाला माहिती आहे काय होतंय, तो जो बनतोय त्यात काय टाकलंय ते तुम्ही बघितलंय का? दुकानाचं नाव विश्वास मसाला केंद्र आहे, नावातच विश्वास आहे ना, त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही.
हा, आता आपण एक किलो मसाला कसा बनतोय ना ते आपण पाहूया. गरम मसाले कोणकोणते त्यामध्ये वापरले जातात. धने आले,
धने आले, काळी मिरी, बडीशेप, पिशवीत टाकले जातं.
हा, हे लास्टला भाजलं जातं ना, हा, म्हणून हे पिशवीत टाकलं.
हा, लवंग आले, दालचिनी, हे लाल फूल, हे आले चक्री फूल, मसाला वेलची, दगड फूल, हे शहाजिरा, ही जायपत्री, त्रिफळा, नाकेश्वर, कबाब चिनी, मेथी, राई, साधं जिरं, ही हिरवी वेलची, हे सुंठ, हळकुंड, हिंग.
हे मसाल्यात टाकलं जाईल का?
हे तेलात सर्व भाजलं. हळकुंड, परत आपले हिंग, आपलं खसखस हे तेलात भाजलं जातं सर्व.
अच्छा अच्छा, हा, अच्छा,
ही कस्तुरी मेथी, हे जायफळ, तेजपत्ता, काश्मीरी मिरची ही पाव किलो, आली बेडगी मिरची पाव किलो, हे अर्धा किलो दोन्ही झाले मिळून.
हा,
हे आता lavangimirchi
अच्छा. लवंगी किती? अर्धा किलो.
अर्धा किलो, हा
अच्छा,
एक किलो पूर्ण मिरची झाली आहे. तर यात जाणार संकेश्वरी निपाणी शंभर ग्राम फक्त मिरची.
हा, एक किलो शंभर ग्राम झालं. तर या दुकानामध्ये आपल्याला ना रिफाईंड ऑइल पाहायला मिळत आहे, म्हणजे पाम ऑइल यूज नाही केलं आहे. ओके, म्हणजे आपल्या हायजीनवरती स्पेशली लक्ष दिलं जात आहे. ते पाहू शकता, आता हे दादा हे तेल भरतायत आणि सर्व जे आहे ते डोळ्यात देखत होत आहे. चला आता आपण जाऊया, मसाला कशा प्रकारे बनतो ते पाहूया आपण.
हे आपण आधी जे घेतलंय सुंठ, हळद, हळकुंड आणि हिंग, हे सगळं आता आपण भाजलं जाणार सर्व. झालंय पूर्ण भाजून. आता यात जाणार सर्व गरम मसाला, मिरची, खसखस नंतरच टाकला जातो. आता असं वरतून टाकला ना तो जळत नाही खसखस.
अच्छा
मसाला भाजून झालेला आहे आपला, तर याला आपण कुटायला घालू.
अच्छा. विश्वास मसाला केंद्रामध्ये तुम्हाला रेडीमेड मसाले सुद्धा मिळतील. इथे तुम्हाला रेडीमेड मसाले सुद्धा इथे तुम्हाला दिले जातील.
याप्रमाणे तुमचा मालवणी मसाला तयार झालेला आहे, तुम्हाला हा देत आहे. आमचं नाव दुकानाचं विश्वास मसाला केंद्र आहे. इथे आम्ही विश्वासानेच काम करून उत्तम प्रकारचा मसाला देतो.
तर दादा, इकडे येण्यासाठी कसं यायचं दादा?
तर इथे येण्यासाठी चिंचपोकळी स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर लालबागची फेमस चिवडा गल्ली कुठे आहे ते विचारा. तिथे आमचं एकच दुकान आहे मसाल्याचं, कांडपचं दुकान. तिथे तुम्ही दिसे त्याच्या समोरच चांदशावली दर्ग्याच्या समोरच आमचं दुकान आहे.
मित्रांनो, दादांनी आपल्याला कार्डही दिले आहे. या कार्डवरती या दादांचा नंबर आहे आणि पूर्ण पत्ताही दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देत आहे हा नंबर. तर तुम्ही नक्कीच या दुकानामध्ये येऊन तुम्ही या वर्षीचा मसाला बनवू शकता. होप सो जर तुम्हाला हा video आवडला असेल तर Like करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.